तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप बघत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आज आली आपल्याकडे शीतल, आली आपली गाठ घ्यायला असंच. आणि तिला शेती, दाजी आमचं शेती बघते ते त्यांना लय आवडलं, सगळीकडे बघते ते काय काय लावले, काय काय नाही, काय काय नाही. तरी आपली आहे छोटीशी शेती आपली.
कुठे आहे रे तोंडल्याचं?
ही काय इथं तोंडल्याचा वेल आहे. आता तिथं तोंडली
बारीक एखादं नाही का?
असेल की.
लागलंय रे आता शे. हे बघ.
हां, लागले ती काय मोठी झाली ती, असं चालू आहे.
लागलंय.
त्याला पाणी पण लागतं आणि आहे का?
हे बघ, हे बघ.
हां, तोडते.
किडलं का रे?
नाही किडलं नाही, ते तोडायचं ना ती नाही, ते खालचं खराब झालंय आता.
त्याला काहीतरी पडले रे आहे.
काकडीसारखं लागतं तोंडलं खायला. आता हे जसं वाढेल तसं ह्याला फळं लागणार आहे. ते पाणी ओखी तर फळं अशी लागले, ती छोट बारकी आहे ती. हा,
हा?
करडी खाली आहे त्या हिथं, ती आता बीज धरायचं त्याचं.
करडीची भाजी आहे की कसली हिरवीगार होती की.
ओके, देशी टमाटा आहे.
कच्ची आईने दिली की तिला हे वाली.
ती दुसरी दिली असतील, पण ही दोन झाडं देशी आहे ती.
अयो, कसले टोमॅटो आले तरी दादू.
लाल भाजी ही काय आहे?
अरे.
कोणचे? ही पालक आहे दाजी.
ही पालक आहे काय?
हां, आपला पालक खायचा.
असलं कशात पालक?
अहो, देशी पालक ही लाल पानाचा नसतो.
पालकच आहे ते. देशी पालक ही लालच असतो, त्याची देठ लाल असते ते.
देशी पालक तर
तुम्ही जी खाता का ती हिरवा असतो.
ती नुसतं
आणि
हा, त्याच्या पांढऱ्या मुळ्या.
आपण बघतो बघ, ते अर्धच कापून देते.
हां, पांढरा असतो. ही देशी आहे बघा, ती खालचा ती देशीच आहे
पांढऱ्या मुळ्या.
लाल ह्याचा असतो की हो.
ते.
अच्छा.
उलट ही खायला किती चांगला लागतो.
ही सगळं ऑर्गॅनिक.
ही कुठं आपल्याकडे येतच नाही तिकडं.
हा हा, आपल्याकडे ती कापून अर्ध असंच करून पेंड्या बांधून देतात.
हां, ते तसं असतं.
डायरेक्ट उपटून.
हां, पानं खुडून घ्यायची, परत फुटून येते बा पालक.
पण आमच्या इकडे असं कापून दिल्यासारखं देतात.
हां, तसंच की उपटून नाही ती देत, कारण परत ती फुटून येते ना भाजी त्याला.
हा, उपटून देत नाहीत.
असं आहे.
हे बघ.
आईने शेंगा काढून ठेवल्या त्या तुरीच्या तिला न्यायला. तसा काल सगळा भाजीपाला काढून ठेवलाय, पण आज परत ह्यांच्या मनात आलं की हरभऱ्याचं शेंड काढावं म्हणून. हरभरा हे आपण पेरलेला हरभरा चांगला आलाय का?
विकत भाजी मिळते बरं का शहरात सुद्धा, पण तुम्हाला सांगते इतकी इतकं लांब देठ घेते ते वजनात.
हां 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 हां.
फक्त तीन पानावरच खुडायच्या.
वरचं तीनच हे का
हा, तीन पानावरच
वर एक एवढी घ्यायची असते.
फक्त?
शेंडा, फक्त तीन पानाचा, आणि लय कवळा असला तर चार, जास्त नाही.
हम्म, हम्म, हम्म. हां,
चुट्टू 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 नुसतं खुडायचं. होय आई, रात्री केलती मी.
झालं. यातली घाण गुण सगळी काढून घेतली. धनुरा आला होता ह्याच्यात, सगळा धनुरा हे काढून घेतला. चांगलं दिसायला लागलं की. ज्वारी पण आहे चांगली आली, पण जरा थोडी पातळ करायची का ह्याची?
नको.
हा, पाणी पाहिजे बघ ज्वारीला आता.
आता जुडकू दे नाही.
हां, तसं करा. हरभरा होईल अगं काहीतरी चांगला दिसतोय हरभरा.
पाणी सोडायचं.
चांगला आहे हरभरा.
दोन दोन पाईपलाईन केल्या त्या, एवढ्या एकच करायची असते तर.
एकच पण एवढ्या लॅटरला लांब पाणी येत नाही ना.
नाही का?
नाही नाही नाही, त्याचा अंतराचं क्षमता असते त्याची.
ही दिसताना थोडं दिसतंय पण असं जास्त आहे अंतर.
आता शिवकड केली आम्ही, लांब आहे आमचं.
ती ते तुमची नव पण
उताराला सोडला असेल तुम्ही.
कुठलं उतारा येईन नाही नाही.
ती हे जी आहे हो. हा, ती ड्रिपर आहे, बदा बदा पाणी पडतंय.
हे ड्रिपर आहेत आपलं, त्याच्यामुळे लय लांब हे ड्रिपर चालत नाही ते.
नाही तर का त्यानं तरी म्हणलं कसं काय बरं.
हां, असं आहे. तर हे आमचा सगळा परिवार इथं जेवायला बसलेला आहे.
या जेवायला.
<laughs> हां, जेवण चालू आहे ती मस्तपैकी. घरच्या भाज्या आहेत त्या सगळ्या, फक्त वांग्याची भाजी तेवढी <laughs> विकत आणलेली आहे. वांगी बाहेरची आहे.
ठेव तुझं पसून हां.
थांब की गाडी टाकून घेऊ दे ते.
जायची तयारी. यायला बी दम नाही आणि जायला बी दम नाही. <laughs> आई तुम्ही पण जायचं का गाडी आता इकडे ढोसला जायची?
नाही बाई, इकडं ही जवळच चालली ती आता.
होय.
घेतला सगळं माळवं फिळवं. आता भाज्या करा व्यवस्थित, 4-8 दिवस जात्याला.
आणि त्या ह्याची भाजी लय चांगली होती बघा मिक्सरमध्ये टाकून.
कशाची?
हरभरे गरगटा, गरगटा बी चांगला होतो म्हणा त्याला.
हरभऱ्याची.
अगं गरगटा नाही केला पण सुकीच चांगली लागते.
नाही, तुम्ही एकदा एवढीच भाजी घ्यायची, एवढीच एवढी
तिला सुके
हा, पालकासारखी करायची का?
भाजी घ्या आणि मिक्सरला डायरेक्ट कच्ची वाटा आणि फक्त फोडणी द्या.
बर.
गरगटाला फोडणी देतो तशी, त्यात काहीच टाकायचं नाही, पीठ टाकायचं नाही, काही नाही काही नाही, फक्त फोडणी द्या.
बेसन चांगली लागत असेल ना?
लय भारी लागते, करून बघा तुमच्यापुरती.
भाजी बरं का आत्या, असं करायचं टाकायचं.
मिरची, लसूण, शेंगदाणे टाकून फोडणी द्यायची.
लसूण आणि जिरं आणि शेंगदाणा फोडणी द्यायची.
हा, येतोय 15 मिनिटात. हा, खाल्लो येतो.
ते मग अशी होईल किंवा अशी पान तुटे का नाही होत?
काही सुद्धा नाही, करून तरी बघा की एकदा.
हां, श्रीराम होंडा शोरूम का?
ह्यांचं आलं त्या
बर बर बर
हा, आंबले आहे बघ तिथं मग
मधमाशांच्या पेटा चालल्यात तिकडं आणायला.
बर बर बर, चालेल चालेल.
श्रीराममध्ये.
पुढच्या आठवड्यात जातो म्हणायचं म्हणजे जावा.
अहो एकदा करून घेऊ दे चेकअप काय काय असेल. चला येऊ का मी? चल येऊ मामा, येऊ का?
या परत आल्यावर पोरांना घेऊन या.
हा येतो तात्या मग परत तुमचे काम उरकून ठेवा 24 तास.
तवर हुरडा कुठला होतोय नाही व्हायचा का नाही?
हुरडा नाही, जानेवारीमध्ये हुरडा.
जानेवारी
थंडी तेवढं कमी आली.
नाही, जानेवारी महिना पुरा असतो.
तिथं तर काय बिघडलंय बी डीपू तिकडल्या कोणास ठाऊक लागलं मोटर
आणि हे
त्याला बळी पडल्या त्या का रानाला.
चालू.
रानाला त्या बळी पडल्या त्या ड्रीप हातरून हरभरा चांगला येईल मला तर वाटतंय असं.
ड्रीपच हात राहायची ना.
हां,
इन लाईनचं 2 बंडल आहेत माझ्याकडे.
इनलाईन कशाला आपल्याकडे ही आहे की?
नो नो, ती बी आणू की मग लावू ह्याला काय झालं?
बर बघू, ठरवू काहीतरी. कारण हाय
ठरवायचं कशाला आता, येताना जाणार पुन्हा कोण आणायचं
विकत घेतलं येतं का घेतलेलं आहे का?
नाही
ती फुकट कुठून देते याला?
तसं नाही म्हणत मी, आता लगेचच घेऊ नका, विकत घेऊन ठेवलेलं असलं तर हातरू.
का काय?
घेऊन ठेवले
घेऊनच शिल्लक राहिलेला आहे ते मग तू तर 20 बंडल आणलं होतं.
बर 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 बर,
तिकडं आणले गव्हाला.
चालतंय चालतंय. कुठल्या कंपनीत आहे का लोकल आहे?
हे जैनचं आहे तर
मग
जैनच जैन.
इनलाईन
मग 4000 बंडल आहे की
हा ना, हा येईल.
भारी आहे मग अहो त्या.
मग
मला वाटलं लोकल कंपनीचं आहे काय काय.
लोकलचं घेतलेलं खराब झालं वर्षा 2 वर्षातच.
मग
ती खराब झालं ग.
माग लोकलचंच घेतलं होतं.
बरं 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 केलं मग, चालतंय चालतंय.
दोन दोन तीन पिकं निघले आहे त्या.
मग टाकू इथं मग. हां,
येताना पायपा बरोबर आणतो की ती बंडल.
पायपाबरोबर आणा. कमळ आज कमळच म्हणतोय, कुमुदिनी मस्त आली आहे.
चला मग चल.
मधमाशा इथं पाणी प्यायला येते ते आपल्या.
पिशवी आणते, फाकी लागते का?
तर कोल्हापूरवरून आपण एक 5 रिकाम्या पेट्या मागवल्या होत्या मधमाशाच्या, कारण की आपल्या मधमाशांची वाढ व्हायला लागली. आणि पाठीमागच्या 15 म्हणजे दिवाळीच्या टायमात बघा एक वसाहत उडून गेली. उडून गेली म्हणजे माशा जास्त झाल्या ना, तर एक राणी काय करते, राणी कोश तयार होते, त्या राणी कोशात अंड घालते आणि तिथून उडून निघून जाते. मग त्या जी कोशांमध्ये अंडी घातलेली आहे का त्यातनं एक राणी बाहेर येते आणि त्या पेटीत राहते आणि जुनी राणी नेहमी उडून जात असते. तर असं होत राहते. म्हणलं कशाला त्याच्यापेक्षा म्हणलं एवढं नुकसान करायचं. नुकसान म्हणजे कसं, वसाहती वाढल्या तर आपण पेट्या शेतकऱ्यांना इथं देऊ शकतो बाबा, डाळिंबावर ही भाडे तत्वाने. आणि निसर्गाचं पण संतुलन राहते, परागसिंचन चांगलं होतं, कारण की आमच्या भागामध्ये फवारण्यांमुळं मधमाशा बऱ्याच मारते त्या. आपण जरा थोडंसं साईडला आहे, बाजूला आहे, पेट्या इकडल्या आपल्या भागात थोडंसं फवारण्या कमी आहेत. मग इथं वाढवायच्या आणि बाबा ज्यांना डाळिंबावर ही पाहिजे त्यांना देऊन टाकायचं, ह्यासाठी मी ते पेट्या आणलेल्या आहेत त्या. पण सुदैवाने काय झालं, ती जी ट्रक आली ती एक ओळखीच्या दुकानदाराच्या समोरच उभा होती आणि मग त्या दुकानदाराला सांगितलं बाबा ते पेट्या तिथं खाली करून घ्या. आणि टमटमवाल्याला पण सांगितलं, एक टमटमवाल्याला की बाबा ती येताना पेट्या तेवढ्या घेऊन या म्हणून. झालं आपलं काम परस्परच झालं, वाडीला जायची काही गरज पडली नाही आपल्याला. काय आणलं पिशवीत
त्याला काय लागतंय का नाही? कांदा आणल्यात, कांदा
लावायला? अगं तुला दाखवायचं तीच मी म्हणलं इकडे एक मी बघितलंय. कुठं बघितलंय?
लागला लागलाय कुठं आहे?
हा होय, थांब की मी बघितलं एका ठिकाणी.
हा खरं
हो दिसला.
हो, मला वाटतं जी मिळत नाही खायला.
<laughs> अगं मी म्हणलं आता ही वरीस लागतंय का 2 वरीस लागतंय म्हणलं ह्याला यायला. आणि इथं असं पण आलं, इथं आता ह्या हळूहळू मोठं होणार आहे.
नाही नाही, दोन दिसले गाव आता.
कुठं
ठीक आहे, ही एक ती एक.
लागल आता, लागल लागल ह्याला पाण्याची फक्त व्यवस्थित पाणी पुरवठा ह्याला व्यवस्थित करायचं सगळं.
आनंद होतो. नाही लागल लागल फवार लागल.
कसं आहे ते बघू मला ते, मला दाखवलंच नाही ते कशी आहे ते रोपं कांदा.
काय रोप नाही हो, ही छोटी चिंगळ्या आहे, ते चिंगळ्या.
मग पण ते मोठ्या होत्या का?
हा मोठं होतात की, मी लावलंय ह्याच्यावर.
हा बरं लाव मग, लावून बघ कुठंतरी पटापटा पटापटा टाक लावून, झालं तर बरंच झालं. आपलं बी का नाही हे तर रोपं लय पातळ झाले ते कांद्याची इथं, आणि लावून पण थंडीत फुगतंय का नाही कोणास ठाऊक कांदा मोठा होईल का नाही?
फुगतो की फुगतो.
हां होईल ना?
हो.
लाव बरं, एक एक लावून टाकायचा, 4-4 बोटावर किंवा 4-5 इंचावर ना एक एक लावून टाकायचं. हां तसा बस, लय नाही खोला,
ड्रिपरला एक 5-7 5-7 लावायचं.
आलं तर आलं.
येतंय हो, मी मागं लावलेला इथं.
मोठं झालं का?
हा
बरं झालं, लाव मग. गव्हाला हिरवेगारपणा वाढलाय, पण स्वामी आपला लय चटावलाय बरं का. स्वामी येतो आणि गहू खातो,
त्याला बांधूनच वैरण टाका मग.
तसंच करावं लागणार आहे, नाहीतर ती काय सवय लागली की इकडं येऊनच खात बसतो. गट्टू स्वामी आला की जरा त्याला हाकलून लावता की.
मग तर ती तर आडवं जातं आणि मग सगळ्या धानात गुरं पडत पाहिजे ती.
हां हाय बऱ्यापैकी आता फ्लावरला फळ लागले. आता इथनं पुढं कोबी येईल. हाय ह्याला बी लागलाय बघा, हे बघा आतमध्ये. एक 15 दिवसात येईल आपल्याला भाजीला. जवळजवळ 10-12 फुटाचं अंतर, नाही 15 फूट अंतर लागलं की अगं,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 20 फूट लागलं.
20 फूट अंतर झालं हे.
10 ड्रिपर येतात.
20 फूट अंतराला कांदा लागला आपला.
आणि आपला इकडं भोपळा सुद्धा बघा कसा आलाय.
त्या दिवशी गायीने पाक तोडून तोडून टाकलं होतं.
2-3 भोपळा तरी हे झालं, पायाखाली गेलं.
हां तरी आला. हे बघा इथं एक आहे, तिकडे एक बारीक आहे, लहान आहे पलीकडल्या बाजूला.
दुधी भोपळा
दोन तर आहेत आता. ह्या 4-8 दिवसात ह्याची भाजी होईल आपल्याला खायला. आणि टमाटे पण आहेत इथं आता बऱ्यापैकी लागले पिकायला. ह्याला आता उद्या 100% आपण मांडव करू. हां
<laughs> लय दिवस झालं चाललंय आपलं मांडव करायचं.
नाही करू, 100% करू.
नाही आता करू, म्हणजे कारलं दोडका वगैरे लावता येईल.
सगळं वेलवर्ग. आणि इथं मधी ना, इथं मधी काहीतरी दुसरं लावून टाकू. हां हां टोपलं दिलं गायला.
तेच की कारलं दोडका लावायचं.
बरं काय करायला लागली काय घे आता टोपल्याचं? दिवस मावळलाय, गाय आणायचे ते मला. तू काय करायला लागली?
दिवस नाही मावळा अजून दिसतंय. दिवस मावळ्यावर सोडून म्हणते.
हा दिवसाला मावळाय टाइम आहे थोडा, पण तू काय करायला लागली म्हणतोय? घेवडा.
घेवडा तोडती, सगळ्या प्रकारच्या घेवड्याला थोडं थोडे आले ते शेंगा.
इथं आमच्याकडे बघा किती प्रकार आहेत घेवड्याचं. ही एक आहे, आणि ही एक आहे.
सगळं वेगळं आहे.
दोन आहे ना? आणि तिकडे एक आहे वेगळा.
ती ही अजून ह्याला काहीच नाही लागलं. ह्याला 6 महिने लागतं फुलं फळ यायला.
हे बर.
आणि इकडं पावटा तिकडं त्याला लय शेंगा लागल्या त्या दोन चार त्या पण त्यात मिसळ.
कुठं हे? ह्याला का इथं?
हा थांबा तुम्हाला दाखवतो, मला तोडू द्या एवढं दोन चार मोठं मोठं तोडा. घेवडा, पावटा, वाल सगळंच आहे.
इकडं का भोपळ्याने पाक त्याला ही करून टाकलं का?
केलंय पण हो का ही
त्याला सूर्य
ह्याला
काय म्हणायचं त्याला?
काय आता ज्याच्या त्याच्या भागात नाव वेगळं हो का
हम्म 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 हम्म
नाही का?
हम्म.
म्हणजे बियाची भाजी लय चांगली होती अशी अशी करण्यापेक्षा.
बर, चला आज काय संध्याकाळी ह्याची भाजी आहे का?
नाही डब्याला संध्याकाळी <laughs> मग काय संध्याकाळची
डब्यासाठी आहे, डब्यासाठी तयार आहे. तर दिवस असा एकदम कल्ला आहे बघा. हाय अजून मावळ्याला नाही. गाय आणायचे ते आपल्याला.
7 वाजले तरी सकाळी ना थंडी जात नाही, उठ वाटत नाही, त्यामुळे आताच तयारी करायची.
थंड लय सुटले का? थंडीचा कडाका लय थंडीचा कडाका सुटलाय. बरं गाय घेऊन येतो मग मी.
जरी या की बघितलं दिसतंय का किती आहे
होय होय होय, चांगला आहे असं पावटा
पावटा पावटा
लाल दिसायला लागला दिवस. सोम्या बगळ उठलं. मला वाटतं दिवस मावळायला लागला की जातेल निघून आता. किती म्हातारी गाय बांधली आपण. हे गट्टू, गुड बॉय. सोम्या थांब, आलो हा, तुला सोडतो मग. थांब जरा, आधी या गाईला सोडतो. गायीने सगळं खाऊन टाकलं खालचं आणि शांत उभा आहे. टिटव्या त्यांच्या त्यांच्या घराकडे चालल्या. यांचं घर म्हणजे जमिनीवरच असतं. अंडी घातली तरच अंड्यापाशी थांबते त्या, नाहीतर त्यांना जिथं योग्य वाटेल तिथं ती थांबत असते त्या. आलो आलो थांब. गाई बांधल्या, तिघांना बांधलं इथं, सोम्याला तिकडं बांधलं. आणि दिवस मावळला आता. आता थंड लई सुटते या, थंड इतकी सुटते की नावच काढणार का थोड्या घरी भराने कुडकुड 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 कुड करतं माणूस, एवढी एवढी थंड वाजते. ती कधी करणार आहे ह्याचं?
काय
ह्याचं झालं का नाही वाळवान तुझं? लय दिवस झालं त्याला ठेवलंय.
त्यांचा आणायची घरनं ती महिना
पाखरं येऊन ते गहू खाऊन टाकायला लागले.
हो दे, त्यांनी तर कुठं जायचं.
तसं नाही पण ती त्याचं नीटनेटकं करून.
त्यांच्या आशीर्वादाने मला डबल पिकल.
होय का? बरं बरं बरं. हे संत आहेत बाबा, संत आहेत. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू. तवर सगळ्यासनी श्री गुरुदेव दत्त.